नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी आहे आणि या ठिकाणी शिपाई या पदासाठी परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, डोळ्यांसाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, डोळ्यांसाठी अजीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, इंग्रजांनी खालीलपैकी कोणत्या एका नदीवर वखार बांधली होती? इंग्रजांनी व्यापारासाठी खालीलपैकी कोणत्या एका नदीवर वखार ही बांधली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजांनी व्यापारासाठी हुगळी या नदीवर त्यांनी वखार ही बांधली होती. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या एका वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात ही सन 1985 पासून द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? हिमालय हा एक पर्वत आहे, तो कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिमालय हा पर्वत वली या प्रकारचा तो पर्वत आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, सुनील कुमार यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये खालीलपैकी कोणत्या एका प्रकारामध्ये त्यांनी पदक हे प्राप्त केले होते? सुनील कुमार यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये खालीलपैकी कोणत्या एका प्रकारामध्ये त्यांनी पदक हे प्राप्त केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, सुनील कुमार यांनी कुस्तीमध्ये त्यांनी पदक हे प्राप्त केले होते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना युती असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या सहकार्यांनी संसदेमध्ये खालीलपैकी कधी बॉम्ब हल्ला केला होता? भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या सहकार्यांनी संसदेमध्ये खालीलपैकी कोणत्या कोणत्या वर्षी त्यांनी बॉम्ब हल्ला हा केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी संसदेमध्ये सन 1929मध्ये त्यांनी संसदेमध्ये बॉम्ब हल्ला हा केला होता. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. MLA याचं योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. MLAचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली हे MLAचं योग्य फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. फुलपाखरू हे खालीलपैकी कोणत्या एका प्रजातीमध्ये आहे? फुलपाखरू हे खालीलपैकी कोणत्या एका प्रजातीमध्ये मोडते? तर विद्यार्थी मित्रांनो, फुलपाखरू हे कीटक या प्रजातीमध्ये मोडते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. पेशी केंद्रकाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? पेशी केंद्रकाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? विद्यार्थी मित्रांनो, पेशी केंद्रकाचा शोध हा रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञांनी पेशी केंद्रकाचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस कोणत्या एका दिवशी असतो? तर राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस हा 21 मे या दिवशी राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस असतो. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. संसदेचे कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कशाला म्हणतात? संसदेचं कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कशाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, संसदेचं कनिष्ठ सभागृह असे लोकसभेला म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13वा बघा. राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचा कलम कोणता असतो? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचा कलम कोणते कलम असते? तर राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कलम 61 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. बौद्ध धम्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? बौद्ध धम्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ कोणता एक ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बौद्ध धम्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ त्रिपिटक ग्रंथ हा बौद्ध धम्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी हा एक चित्रकला प्रकार आहे, कोणत्या एका राज्यामध्ये तो प्रसिद्ध चित्रकलेचा प्रकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मधुबनी हा चित्रकलेचा प्रकार बिहार या राज्यामधला तो प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16वा बघा. भारतीय संगीताचा उगम खालीलपैकी कोणत्या एका वेदामधून झालेला आहे? भारतीय संगीताचा उगम कोणत्या एका वेदामधून झालेला आहे?
तर भारतीय संगीताचा वेध हा सामवेद यांच्यामधून भारतीय संगीताचा वेध हा त्याच्यामधून झालेला आहे. प्रश्न क्रमांक 17वा बघा, जर एखाद्या द्रावणाचा pH 7 असेल तर ते द्रावण कशा प्रकारचे असते? एखाद्या द्रावणाचा pH जर 7 असेल तर ते कोणत्या प्रकारचं द्रावण असते? तर विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या द्रावणाचा जर pH 7 असेल तर ते द्रावण उदासीन या प्रकारचं ते द्रावण असते. प्रश्न क्रमांक 18वा बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न विचारले होते, ते प्रश्न कशा प्रकारचे आहेत या ठिकाणी आपण बघूयात. तर या ठिकाणी प्रश्न आहे, रयत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. रयत या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर रयतचा समानार्थी शब्द प्रजा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, या ठिकाणी बघा वाक्य होतं समापन कर्मणी यांचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. समापन कर्मणीचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. समापन कर्मणी, तर हेमाचे पुरण वाटून झाले या ठिकाणी समापन कर्मणीचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय. मोजकेच बोलणारे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? मोजकेच बोलणारे तर त्यांना मितभाषी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, अक्षय या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. अक्षय या ठिकाणी शब्द आहे, तर अक्षय या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा. अक्षय तर अक्षय म्हणजे नाश न पावणारे, अक्षय या शब्दाचा योग्य अर्थ होईल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले प्रश्न झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करायचं आहे आणि जॉईन व्हायचं आहे. त्यामध्ये आपण नवनवीन आणि महत्त्वपूर्ण PDF असेल त्यामध्ये आपण टाकत असतो.